श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 गणेश हरी सोहनी नावाचे स्वामींचे एक भक्त होते आणि ते बडोद्यात राहत होते. कधी कधी ते अक्कलकोटात येऊन स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन करून जायचे. त्यांची कथा अशी आहे की ते स्वामींचा आशीर्वाद तर घेऊन जायचे, पण त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांची चार वर्षामध्येच त्यांची बायको निधन पावली होती. आणि म्हणून काय केलं होतं, सोहनीने दुसऱ्या लग्नाचा विचार केला आणि दुसरे लग्न सुद्धा त्यांनी थाटामाटात पार पाडले. थोडे दिवस प्रपंचाचे सुख त्यांनी लुटले, परंतु दुसऱ्या पत्नीचाही सहवास त्यांना बाहेर का लाभला नाही. दुसऱ्या पत्नीचे सुद्धा निधन झाले होते आणि सोहनी तरुण होते, त्यामुळे दोन पत्नी त्यांच्या निघून गेल्यानंतर घरच्या लोकांनी सांगितले की तुम्ही अजून तरुण आहात, तर त्यांना पुन्हा लग्नाचा घरच्या लोकांनी गळ घातली. घरच्यांनी तिसऱ्या विवाहासाठी सोहनींना गळ घातली, कारण घरात पाळणा हलला नव्हता. सोहनीने विचार केला की प्रपंच सुख आपल्या नशिबात नाही, तर तिसऱ्यांदा विवाह करून दुःखात कशाला पडायचे, असा त्यांच्या मनात विचार घोळू लागला सतत. म्हणून त्यांनी काय केले की त्यांनी ठरवलं की अक्कलकोटात जाऊन स्वामींचे दर्शन तरी घेऊया आणि आपले दुःख त्यांना सांगून टाकूया. त्यांच्यासमोर आपले दुःख कथन केले तर ते तरी आपल्याला काहीतरी मार्ग निश्चितच दाखवतील, हे त्यांना सोहनींना माहीत होते. म्हणून सोहनीने काय केलं, अक्कलकोटला जायला निघाले आणि ते अक्कलकोटात आले सुद्धा आणि त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले सुद्धा. दोन पत्नींच्या विवाहाचे दुःख कथन केले आणि घरच्यांचा तिसऱ्या विवाहासाठी जो आग्रह चालला होता तो त्यांनी स्वामींसमोर कथन केला. स्वामी सोहनीचे बोलणे शांतपणे ऐकत होते. स्वामी काहीच बोलत नव्हते, त्यामुळे सोहनी चमकले. स्वामींच्या काहीच बोलण्याचा अर्थ तरी काय, त्यांना हे काहीच कळत नव्हते. त्यांनी शेवटी स्वामींना प्रश्न केलाच की स्वामी, पुन्हा प्रपंच थाटावा की न थाटावा?
स्वामी पुन्हा प्रपंच थाटावा की न थाटावा? स्वामींनी फक्त नकारात्मक मान हलवली आणि सेवकाला सांगितले, चला आपण आता राजवाड्यात जाऊया. स्वामी उठले. भक्त मंडळी उठली. सोहनींकडे पाठ फिरवून स्वामी भक्त मंडळीसह राजवाड्याच्या दिशेने चालायला लागले. सोहनींना स्वामींनी लग्नासाठी आशीर्वाद दिला नव्हता. स्वामींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत सोनी आल्या पावली माघारी वळले आणि बडोद्याला निघून गेले. तरुणपण आणि घरच्यांचा आग्रह याला बळी पडून स्वामींचे आशीर्वाद पाठीशी नसताना सुद्धा शेवटी सोहनींनी एका सुंदर मुलीशी लग्न केले. थोडे दिवस आनंदात गेले. एकदा ही सुंदर तिसरी पत्नी विचार करत बसली होती. मनात प्रपंचाचे कुळ्याचे जाळे विणत बसली होती. इतक्यात गणेश हरी सोहनींची खालून हाक आली म्हणून लगबगीने जिना उतरायला गेली आणि पाय घसरून खालीच पडली. अजून हळद ओली होती आणि अशा अवस्थेतच त्यांच्या तिसऱ्या पत्नीची कंबर मोडली. लग्न होऊन अजून महिना सुद्धा झाला नव्हता. खूप औषधे झाली, परंतु कमरेचे हाड मोडल्यामुळे तिला उभेच राहता येईना आणि सोहनींचा सारा जन्म तिची सेवा करण्यात गेला. प्रापंचिक सुख एक क्षण सुद्धा त्यांना मिळाले नाही. सोहनींना स्वामींची आठवण व्हायची. त्यांनी नकारात्मक मान हलवली होती. त्याची किंमत सोहनी मोजत होते. स्वामींनी नकारात्मक जेव्हा मान हलवली त्या क्षणी सोहनींना कळले पाहिजे होते की त्यांनी लग्नाला आपला आशीर्वाद दिला नाही, त्यामुळे आपल्याला लग्न करू नको अशी स्वामींची सूचना आहे. पण सोहनींनी काही मानले नाही. त्यामुळे त्यांचं सगळं आयुष्य पूर्ण त्यांच्या तिसऱ्या पत्नीची सेवा करण्यातच निघून गेलं. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, प्रापंचिक सुखाची ओढ माणसाला शेवटी दुःखाच्या न संपणाऱ्या महामार्गावर आणून सोडते, हे तुम्ही कधी विसरू नका. प्रपंचात ठाई ठाई भोवरे पसरलेले असतात. एक चुकवायला गेलो की दुसरा भोवरा सामोरे येतो.
भ्रमाचे सुखाचे बुडबुडे अनुभवत प्रपंचातल्या दुःख नद्या पार कराव्या लागतात. म्हणून सांगते की नामस्मरणाला कधी विसरू नका आणि प्रापंचिक भ्रामक सुखांना कधीही आंधळेपणाने गाढ आलिंगन देऊ नका. हे स्वामींचे शब्द तुम्ही लक्षात ठेवा. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.